Anjangaon Surji तहसील कार्यालय अंतर्गत नगर परिषद अंजनगाव सुर्जीच्या पटांगणात प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम अभिजित जगताप तहसीलदार यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी अंजनगाव सुर्जी शहरातील कॉलेज हायस्कूलचे एन सी सीचे विद्यार्थी तसेच पोलीस पथक व तहसीलदार यांनी ध्वजारोहणास सलामी देऊन ध्वजारोहण संपन्न झाला. तहसीलदार यांनी नागरिकांची हितगुज करून प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व जनतेस शुभेच्छा दिल्या. यावेळी नायब तहसीलदार काळे तसेच नायब तहसीलदार सोनारकर व तहसीलचे सर्व कर्मचारी, माजी आमदार रमेश बुंदिले व माजी नगराध्यक्ष कमलकांत लाडोळे, माजी सर्व नगरसेवक उपस्थित होते. तसेच नगर परिषदचे प्रशासक सुमित आलोने, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विनोद खेडकर, अंजनगाव शहरातील सामाजिक कार्यकर्ते, डॉक्टर, वकील व विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षिका, पत्रकार यांची यावेळी उपस्थिती होती. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.
पहिलं पथक पोलीस स्टेशन अंजनगाव सुर्जी आणि पथक प्रमुख आहेत प्रमोदजी अरबट. त्यानंतर पुढील पथक सिनियर एनसीसी राधाबाई सारडा महाविद्यालय अंजनगाव सुर्जी आणि पथक प्रमुख आहेत रोहित मालवे. पुढील पथक सिनियर एनसीसी मुलींचं पथक आहे, पथक प्रमुख आहेत गौरीताई धुमाळे. एनसीसी सीताबाई संघ विद्यालय अंजनगाव सुर्जी आणि पथक प्रमुख आहेत शुभम मधुकरराव पाटील. पुढील पथक स्टुडंट पोलीस कॅडेट मुलींचं पथक आहे, नगर परिषद माध्यमिक विद्यालय आणि पथक प्रमुख आहे कुमारी समीक्षा दामधर. त्यापुढील पथक स्टुडंट पोलीस कॅडेट मुलांचं पथक आहे आणि पथक प्रमुख आहेत चिरंजीव कैलास कुकडे. त्यानंतर पथक आहे एम सी.